हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आम्ही कुठे चाललोय? चाललोय आम्ही गावातच राहणाऱ्या लहान काकूंकडे. गावातच दोन तीन आपली घरं असली की किती बरं पडतं ना. आणि आज आहे गणेश चतुर्थी, तर सगळीकडे ही गणपतीच्या स्वागताची लगबग चालू आहे. या समता मैदानामध्ये बरेचसे स्टॉल्स लागले आहेत गणपतीच्या मूर्तींचे. बरेच लोक इथून मूर्त्या घेऊन जाताना दिसत होते. कोणी टू व्हीलरवर, कोणी टेम्पोमधून, कोणी कार्समधून, तर कोणी कोणी अक्षरशः सायकलीवरून किंवा खांद्यावरूनही मूर्त्या घेऊन जाताना आम्हाला दिसले. लाडूला तर हे सगळं बघून खूप मजा आली, पण नंतर मम्मीने तिला खिडकीतून बाहेर बघू दिलं नाही म्हणून किती राग आला बघा.
डुबू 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 डुबू.
लाडू, काहून एवढं रागान पाहताय तू?
गोलू आला, गोलू गोलू.
अरे तिने असं आडवं घेतलं ना तर अशी रडत आहे, म्हणजे मला खिडकीतून पाहू दे बा.
गोलू दाखवले, गोलू.
बाबा, हे पाऊलच दिसते हो रेडीमेड.
रेडीमेड बावलं हे म्हणते का आजी? रेडीमेड बावलं.
ते रेडीमेड नाही का हो भेटते ते?
बावलं.
हो, तसंच दिसते बा राखी.
बावलं.
झाली.
बावलं बावलं बावलं.
यायले भूक लागला म्हणा, मला पण लागला म्हणा, आहे का नाही बाई? हम्म, हम्म, हम्म. हो, भूक लागली ना? हो म्हण, हो का नाही? हा.
आज काका ना खूपच खुश होते, कारण की ते पहिल्यांदा भेटलेत लाडूला.
हो लहान ते रडू नको, रडू नको. हे अप्पाजी बघ. अप्पाजी बघ, अप्पाजी.
ये तो अपना ही दिख रहा, ये नाना अपने को अपना जैसा लग रहा.
अ लाडू, लाडू, लाडू.
हं? लाडू, लाडू, लाडू.
त्याने खेळत आहे ना, ते तिच्याकडे पाहत आहे.
ए, लाडू कोणाकडे पाहता रे तू? ते मावशीकडे. मावशी, मावशी, लाडू.
उभं करू का तुला पायावर?
आम्ही सगळे पत्त्यांच्या ढावात रमलो, पण काका काकू लाडूमध्ये रमले. आज काका अक्षरशः गुडघ्यांचं आणि पाठीचं दुखणं विसरून लाडूला मस्तपैकी खेळवत होते. मग काय, मलाही चान्स मिळाला. मी म्हटलं चला आपण पण जरा पत्ते खेळूनच घेऊयात, खूप वर्ष झाले. खूप मजा येते असं सगळेजण आले की एकत्र बसायचं, पत्ते खेळायचे. आम्हाला सगळ्यांनाही खूप आवडतं.
एवढा काऊन आपला गेम समोर चालला का? पत्ते कमी पडत आहे आपल्याला खेळायला. झालं, सारे जोकर खाली पडले.
पत्ते परत परत खेळायचे आहेत म्हणून पटपट पटपट सगळ्यांनी कामं उरकले, जेवणं उरकले आणि लाडूलाही झोपून दिलं. आणि मग माहिती आहे, काकांनी आम्हाला एक आयडिया दिली की आता गंमत गंमत नाही, आता पैशांनी खेळूयात. ढाव कितीचा टाकायचा तर प्रत्येकी शंभर रुपये, म्हणजे पाच जणांची मिळून पाचशे रुपयाचा असा आमचा ढाव बसला. आणि जो जिंकेल त्याने उद्या ह्याच पैशांनी स्वीटची आम्हाला ट्रीट द्यायची असं आमचं ठरलं.
पैसे टाका रे, पैसे टाका.
आईजवळ पैसे नाही.
पैसे टाका पैसे.
काही खेळू नको.
नाही नाही, तसं तसं नाही.
अरे
एक डाव मारला तर तुमचे सगळ्याचे पैसे चालले जाईल ना.
पैशावाला एक आमचे पैसे यायचे आहे घे.
वेटिंग वर आहे. नाही ना, वेटिंग वर आहे का?
सगळ्यांनी आपल्या आपल्या जागा पकडल्या, उशाई घेतल्या आणि मग काय, खेळाला सुरुवात झाली. बघता बघता रात्रीचे दोन कधी वाजले कळलंच नाही. परिवारासोबत घालवलेले हे क्षण खरंच किती मजेशीर असतात ना. आणि हो, तीन तासांपासून खेळत असलेला खेळाची बाजी कोणी मारली माहिती आहे? आमच्या सिनियरनी, म्हणजेच आमच्या काकांनी. दुसऱ्या दिवशीची सकाळ ह्या दोघींच्या आवाजांनी झाली.
हो म्हणतो, हो म्हण, हो.
पोलंडची शिकायची, साखरेची शिकायची ओरिजिनल. हो ग.
कोण आहे म्हणत तुला तर निरीक्षण करत आहे.
ओळखत नाही का?
नांदेडची आहे म्हणे.
नांदेडची.
नांदेडची भाषा आहे नांदेड.
नाश्त्याला मस्त सगळ्यांनी पोटभर इडली सांबार खाऊन घेतला. मग सुरुवात झाली दुपारच्या जेवणाच्या तयारीची.
बिर्याची काढली ना, ठेवली मसाले काढतो थोडंसं.
नाही काहीच करत.
जमलं, जमलं, जमलं.
त्याचा मूड नाही बाहेर याचा.
काय?
मिट्टू, तुला राग आला का मा? मिट्टू, तुला राग आला का? असं काऊन करते तू? तू ये ना बाहेर. हो, राग आला तुला. सगळे कुठं गेले रे मिट्टूला सोडून रे? हा, सगळे खेळते रे मिट्टूला सोडून. सगळ्यांसोबत हे दोन दिवस कसे गेले ना खरंच कळलंच नाही. चला तर मग परत भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मिठ्ठूकडून, लाडूकडून आणि आमच्या सगळ्यांकडून बाय बाय. काळजी घ्या आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.